अवकाश विषयात आता एक आनंदाची बातमी आहे. एलॉन मस्क यांच्या स्पेसएक्स कंपनीचं फाल्कन 9 हे रॉकेट प्रक्षेपणाच्या 28 तासांनी अंतराळ स्थानकात पोहोचलेलं आहे. 9 महिन्यांपासून अंतराळ स्थानकामध्ये अडकलेल्या अंतराळवीर Sunita Williams आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी हे रॉकेट यशस्वीरित्या अवकाश स्थानकात आता दाखल झालंय.
And Houston, thank you for tuning in this early morning. It was a wonderful day. Great to see our friends arrive. So thank you so much.
Spacecraft म्हणजे क्रू मॉड्यूल ड्रॅगन याला अंतराळात सोडल्यानंतर 28 तासानंतर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला डॉकिंग झालं आणि आजच सकाळी ही बातमी आली की सगळं स्मूथली किंवा व्यवस्थित पार पडलं. तर जवळजवळ 17,000 माईल पर आवर अशा वेगाने हे जेव्हा स्पेसमध्ये जातं तर 400 किलोमीटर अंतरावर जिथे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन पृथ्वीच्या भोवती फिरत असतं तर त्याला डॉकिंग करण्यासाठी आधी स्पेसक्राफ्टचा पण वेग कमी कमी करत आणून ते प्रिसिजनने अगदी जोडलं जातं, याला म्हणतात डॉकिंग आणि ही क्रुशियल मॅन्युव्हरिंग असते. तर हे आज सकाळी व्यवस्थित पार पडलं अशी नासाने बातमी दिलेली आहे. त्यामुळे आता 4 दिवसानंतर Sunita Williams आणि ॲस्ट्रॉनॉट बुच विल्मोर हे पृथ्वीवर परत येणार आहेत.